हॅलो फ्रेंड, नमस्कार. तर welcome to my YouTube channel. तर कसे आहेत सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण ठीक आहे, बरी आहे. तर खूप खूप तुम्हाला उन्हाळ्याच्या शुभेच्छा. खूप जास्त ऊन पडलंय आणि मी घरीच आहे, हे पाहू शकता. तर आत्ताच दोन रील बनवली. खूप जास्त मोबाईल पण हँग मारित होता खूप जास्त. तर तसेच बनवले दोन आणि बनवून आता बसले. चला तर म्हटलं थोडासा ब्लॉग बनवू आपण. तर माझा मेकअप झालाय कसा आणि मी खूप छान मस्त ब्लॉग सॉरी, मस्त रील्स बनवले. ते तुम्ही जाऊन नक्की इन्स्टाला पहा आणि मस्त यूट्यूबला सुद्धा टाकणार, फेसबुक यूट्यूबला. तर पहा नक्की, खूप छान रील टाकलेत मी. आणि आता निवांत बसले होते तर म्हटलं चला आता. तर आज तर कुठं जायचं हे नाही, तर आज घरीच राहून ब्लॉग बनवेल. तर कंटिन्यू ब्लॉग पहा. मी रील कुठे बनवली आहे ते तुम्हाला दाखवते. मी खूप छान मस्त असा बाग बगीचा केलाय, कारण आमचं गाव असं डोंगरामध्ये आहे, त्यामुळं मग मला बाहेर जायला पण एवढं म्हणजे जात नाहीत आम्ही बाहेर फिरायला इकडं तिकडं. तर मी घरीच चला म्हटलं, घरीच एक बाग बगीचा तयार केलाय आणि त्यातच रील्स बनवते. तर त्या तिथं पण बनवून बनवून ते म्हणजे सारखं सारखं तेच लोकेशन घ्यायचं, तर तेव्हा म्हणजे वेगळं वेगळं वाटलं तर भारी वाटलं, म्हणजे लोकेशन वेगळं वेगळं असलं तर घेत तरी पण छान वाटतं, म्हणजे रील्स भारी वाटते इथं बनवून पण. तुम्हाला मी तर पाहू शकता, इथून माझा मुलगा मोबाईल पकडतो आणि इथून रील बनावं लागते मला. आणि मग इकडं पाठीमागं हे झाड, ते हिरगार हे फुलाचे झाड हे छान दिसतेत. आणि इथून फोटो पण शूट केलेत काही मी छान छान मस्त असे इथं ह्या झाडापाशी. इथं मला खूप जास्त रील बनवायला आवडते इथं. तर इथून असे मस्त आणि त्या लिंबापाशी तिथं एक मी रील बनवते जास्त करून त्या लिंबापाशी. तिथं मला एक लई जास्त आवडती रील बनवायला. आणि इथं एक, इथं हे पाहू शकता. आणि मोगऱ्याचं झाड मी फुलं पण लावले त्या रीलमध्ये. तर पाहू शकता मोगऱ्याचे फुलं आले, तर त्याचे मी बरेचसे तोडले काही. काल पण लग्नाला गेले होते, काल पण लावले. तर हे इकडं आंबा आहे आणि इकडं ते झाड येतं याचे बिल आहे त्याचे, याचे सीताफळीचे. तर पाहू शकता हे बाग आमचा मस्त. तर इथून पाणी येतं आम्हाला, सुटतं पाणी आणि तिथून इथं जातं. तर ते मस्त बाग झालाय आमचा हे आंबा.
आणि इथं मी माझं लोकेशन असतं इथं आणि इथून शूट करायचं व्हिडिओ, तर खूप छान वाटतं मस्त. इथून रील्स बनवायला तर मस्त वाटते, कारण त्याच त्याच जागेवरती मला पण बरोबर वाटत नाही रील बनवायला. आणि मी ह्या साडीवरती रील बनवली. कशी वाटली साडी? मस्त आहे का? कमेंटमध्ये सांगा. आणि असा साधारणच मेकअप केला, एवढा भारी नाही केला, साधारणच केला आहे. आणि तुमचे दाजी आता मस्तपैकी तुमच्या दाजीची उन्हातानाची झोप चालली. पाहू शकता तुमचे दाजी झोपलेत आणि सगळे जेवतेत. माझी मुलगी, तो पलीकड माझा मुलगा, ही माझ्या जावाची मुलगी, ही माझी. तर मी अजून आम्हाला अजून थोडं म्हणजे खूप जास्त काम पडलंय माझं, म्हणजे धुणं राहिले आणि भांडे पण थोडेसे राहिले, तर मला ते आवरायचे. तर आणि म्हटलं अगोदर रील बनवून घ्यावा. तर सकाळचे वाजले तर 12-1 वाजत आलेत पार. तर म्हटलं अगोदर रील बनवून घेते आणि मग काम आवरते, कारण मोबाईल आमचा खूप हँग मारतो आणि खूप जास्त म्हणजे गुततो लगेच गाणं, म्हणजे रील बनवायचं ते गाणं आहे ते गुतवतो लगेच. तर मग मला अगोदर रील बनवून घ्यावं लागती, या उन्हाने तापतो मोबाईल आणि हँग मारतो. तर मला अगोदर रील बनवून घ्यावं लागती आणि मग बाकीचं काम करून घ्यावं लागतं. एवढी मेहनत करते मी, प्लीज मला सपोर्ट करा तुम्ही. माझी यूट्यूबचे family, please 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 subscribe, like नक्कीच करा आणि कंटिन्यू माझा ब्लॉग पाहत राहा. तर फ्रेंड, तुमची चंदाताई आता भांडे घासू राहिली. पाहू शकता भांडे पडले, धुणं पडलंय. तर तुमची रील स्टार चंदाताई आता नोकरानी झाली. तर पाहू शकता भांडे, घरचे भांडे आपण नाही घासणार मग कोण करणार काम आपलं, नाही का? काम तर करावंच लागतं ना. तर फ्रेंड, आता मी भांडे लावते रॅकला आणि मस्त असं माझी ते सगळं भांडे हे झाले तर आणि मी चांगले लावते, कारण बाळांनी खूप जास्त राडा केलाय. तर पाहू शकता माझं हे छोटंसं घर कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमची चंदाताई एवढी श्रीमंत नाही, तर छोटंसं घर आहे माझं हे, छोटंसं घर, छोटासा परिवार.
फ्रेंड, आता मी भांडे लावले तर खूप जास्त गरम राहिले. रॅकला लावले तर खूप छान असं पाहू शकता. आणि आता तर फ्रेंड, माझे मुलं आता थोडे डान्स करणार आहे, तर खूप मजा येणार आहे, तुम्ही नक्की पहा. आणि ते गाणं म्हणून आणि त्यांच्या शाळेत म्हणजे गॅदरिंग होती, तर ते गाणं म्हणून डान्स करणार आहेत, तर तुम्ही नक्की पहा. पाल पाल पाल.
पुष्पा झुकेगा नहीं साला.
अरे.
पुष्पा झुकेगा नहीं साला, विषय कट. पुष्पा झुकेगा नहीं साला. पुष्पा झुकेगा नहीं साला.
रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग.
झापक झुपक झापक झुपक वाजत राहतंय.
दिला तर झापक झुपुक झापक झुपुक वाजत राहतय ग दिला. तर फ्रेंड, पोरांसोबत थोडा टाइमपास केला आणि मस्त डायलॉग म्हणले मुलं माझे आणि मस्त वाटलं भारी. तर छान हवा सुटली बाहेर आणि पाहू शकता बाहेर ऊन एवढं झालंय की बाहेर थोडंसं पण बाहेर येऊ वाटत नाही, एवढं ऊन झालंय.
गुलाबाची कली कशी हल्दी लागली आली लाली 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 उतू उतू चालली, नटून खुटून लाजते जणू चांदणी, नटून खुटून लाजते जणू चांदणी.
तुमच्या दाजींची अजून झोप झाली नाही, तर माझ्या मुलांसोबत थोडा टाइमपास केला आणि मस्त नाचले डान्स.
अरे गुलाबाची कली कशी हल्दी लागली, आली लाली गोल्या खाली उतू उतू चालली.
तर फ्रेंड, छान असे ऍक्टिंग करतात माझे मुलं पण आणि सुट्ट्या लागल्या त्यामुळं त्यांच्यात टाइमपास होतो घरी पण. उन्हामुळं खूप जास्त घरी बाहेर कुठं जात नाही, तर टाइमपास झाला. आणि माझा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा म्हणा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
जय आदिवासी.
टाटा, Bye bye.
Bye bye. आमच्या मम्मी लाईक फॉलो करा.